शहरामध्ये कचरा डेपोचा विषय अत्यंत गंभीर झालेला आहे. कचरा डेपोमुळे त्या भागामध्ये राहणाऱ्या नागरिकांना डोळ्यांचे विकार झालेले आहेत, लहान लेकरांना श्वसनाचे आजार झालेले आहेत. त्या भागातील नागरिक जीव मुठीत घेऊन राहतात. वारंवार नगरपालिकेला, जिल्हाधिकारी यांना निवेदनं दिली, परंतु त्यांनी अद्यापर्यंत कुठलीही दखल घेतली नाही. महाविकास आघाडीच्या माध्यमातून वेळोवेळी विविध आंदोलनं करण्यात आली. त्या ठिकाणी कचरा नगरपालिकेच्या आवारामध्ये नागरिकांच्या वतीने टाकण्यात आला, परंतु नगरपालिकेने कुठलीही दखल घेतली नाही. तसेच या शहरामध्ये रस्त्यांची फार दुरवस्था आहे. जवळपास 140 कोटी रुपये रस्त्याला मंजूर आहेत. मागील एक वर्षापासून त्याची प्रशासकीय मंजुरी झालेली आहे, निविदा प्रक्रिया झालेली आहे, परंतु शहरातील रस्ते अद्याप सुरू नाहीत. हे रस्ते तात्काळ चालू करावे, रस्त्याची कामं व कचरा डेपो त्या ठिकाणचा स्थलांतरित करावा, यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं आज या ठिकाणी आमरण उपोषण करण्यात येत आहे.
त्या 140 कोटीमध्ये शहरातील विकासाची जी उद्याने आहेत त्यांची पण काम आहे ती स्थगित झालेत. काय ते विरोधक आरोप करतात की तुम्ही थांबवले, त्यांनी म्हणजे तुम्ही थांबवले, काय विषय?
नाही नाही, त्यांचा आरोप अत्यंत चुकीचा आहे. कारण मागील 3 वर्षापासून आणि आताच एक 5-6 महिन्यापासून या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिंदे गट आणि अजित पवार यांचं सरकार आहे. त्याच्यामुळे आम्ही अडवायचा ह्यामध्ये काही प्रश्नच नाही. आणि खरं तर त्यांनीच या ठिकाणी अडवणूक करतात. एक जणांनी सांगायचं मारल्याने करायचं नाही, एक जणांना रडल्यासारखं करायचं. त्याच्यामुळं हे काम पूर्णतः महायुतीमुळे आणलेले आहेत. आणि तब्बल एक वर्षापासून या ठिकाणी 59 रस्त्याचे डीपीचे काम आहेत, ते थांबलेले आहेत. ते जर कामं झाले जवळपास 25 किलोमीटर रस्ते या कामामुळे कव्हर होतील शहरामध्ये.
अजून कोण आहे? बोला.
आमरण उपोषण करतायत, किती जण बसलात आपण आमरण उपोषणाला आणि कशासाठी सुरू आहे आंदोलन?
आमरण उपोषणाला महाविकास आघाडीतर्फे मी आणि सोमनाथ गुरव आम्ही दोघं जण आमरण उपोषणासाठी बसलेलो आहेत. कचरा डेपोचे प्रश्न आणि 141 कोटीचे रस्त्याचे कामं या संदर्भात आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. कचरा डेपोच्या संदर्भात आम्ही नगरपालिकेला आणि जिल्हाधिकारी साहेबांना वारंवार निवेदन देऊन सुद्धा त्यांनी कसलीही दखल न घेतल्यामुळे आणि तेथील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आल्यामुळे तिथून कचरा डेपो इतरत्र हलवा यासाठी आज आम्ही आमरण उपोषण करण्यासाठी बसलेलो आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.